फ्रेंड्स, कशा आहात सगळे? तर मी आली आहे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात आली आहे. तिथं आकाशकंदील वगैरे लावली होती आणि त्या कलश होता का नाही, तो त्याची पूजा करायची होती आणि ती शुभ यात्रा काढायची होती, म्हणून आम्ही तिथे आलो होतो. मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि इथे बघा, खूप मंदिर मोठं आहे आणि सजवलं पण होतं खूप छान, खूप मोठं होतं. आणि आम्ही तिथे कलश वगैरे ठेवला होता. हे बघा. आणि नाही तिथे आम्ही नाही तुकाराम महाराजांची मूर्ती होती आणि ज्ञानेश्वर महाराजांची. आम्ही तिथे पण दर्शन घेतलं. रथ सजवायला जरा वेळ लागला होता. आता रथ आला आहे. हे बघा, प्रभू श्रीरामांची मूर्ती खूप छान सजवली होती. हे बघा. आणि खूप भारी भारी सजवलेला होता रथ. आणि आता रथ एक अक्का आता का नाही अख्ख्या निरेला फिरवणार होता रथ आणि त्याचं पूजन होतं. हे बघा, हा कलश आहे. ही शोभायात्रा आहे. हे बघा.
आता काय कलश आहे काय?
अशा पद्धतीने शोभायात्रा काढली होती आणि खूप छान सजवलं होतं. त्या यात्रेत मला यूट्यूब फेमस शुभम पवार सर भेटले. मग मी पळत पळत त्यांची गाठ घ्यायला गेले. मग त्यांनी माझ्यावर फोटो वगैरे का घेतले. हे बघा, छान वाटलं ह्या शुभम पवार सरांना भेटून. ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, चॅनेलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.